रामकृष्ण हरी. हे बघा, आम्ही आज रात्री आमचा मुक्काम गणपती अकोले इथं होता बघा आणि गावकऱ्यांनी पालखीचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं बघा. तर हे गणपती अकोलेचे कार्यकर्ते आहेत. तर नाव काय म्हणले साहेब आपलं?
नानासाहेब नवले, नानासाहेब संभाजी नवले.
हे नाना, हां, हे बघा, हे नानासाहेब नवले आहेत. तर आपण त्यांच्या आगमनाविषयी त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. साहेब आपलं नवले साहेब, आपलं इथं पालखी किती वर्षापासून मुक्कामी येते?
तीनशे साठ वर्ष झाले. आता ही एकसष्ट.
म्हणजे म्हणजे सुरुवातीपासून शेव आत आजपर्यंत ही पालखी ह्या गावात मुक्कामी येते बघा.
हो,
आणि ह्या पालखीचं एक वैशिष्ट्य ह्या गावचं की इथं आल्यावर प वारकऱ्यांना जे चहा दिला जातो ते चहाचं नाव संपूर्ण वर्षभर आमच्याकडे काढतात की बा चहा प्यावा तर गणपती अकोल्याचाच प्यावा, असं म्हणजे आठवण काढतात चहासाठी गणपती अकोल्याची. पण तुम्ही सगळं नियोजन कसं गाव कसं करताय नियोजन तुम्ही?
सगळे गावान मिळून अन आम्ही काय दहावीस जण आहे कारकर्ते.
हां हां, कार्यकर्ते तर सगळे मिळून तुम्ही नियोजन करता आणि पालखीचं सगळं पंगत वगैरे सगळं असं नियोजन करता. तर हे दुसरं अजून काय तुम्ही सांगता का म्हणजे या पालखीविषयी?
पालखीविषयी म्हणजे आमचे वडील, आजोबा, पजोबापासून म्हणजे ही चालत आलेलं आहे, परंपरा चालू.
हां, मग परंपरा चालत आलेली आहे,
आणि इथून पुढं बाई आम्ही आता ही सेवा अखंड चालू ठेवणार.
अखंड चालू ठेवणार, कारण तुम्ही आज तीनशे एकसष्ट वर्ष तुम्ही आज ही परंपरा चालू आहे.
हा, हे आमचं भाग्य आहे, म्हणजे
तर तुमचं म्हणजे गावाचं भाग्य मोठं आहे, एवढी मोठी परंपरा आहे तुमच्याकडं. तर हे खरोखर आणि हे एक तुमचं म्हणजे नियोजन एकदम उत्कृष्ट असतं तुमचं पालखीचं नियोजन असतं बघा, त्यामुळं वारकऱ्यांना इथं कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. तर धन्यवाद नवले साहेब तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
हां, कशा हां कशा प्रकारे दिंडीची सेवा घेता?
कारण अ, दिंडीची सेवा आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून अकोलेकर समस्त ग्रामस्थ सेवा करत असतो.
हो
आणि आमचं असं असतं की चहाचं नियोजन, अ, जेवणाचं नियोजन सगळ्याला सांगायचं.
हो
आणि ही काही दिंडी अशी वैयक्तिक कोणाच्या घरी जात नाही, समस्त ग्रामस्थांकडूनच जेवण जे गोळा केलं जातं का ते समस्त ग्रामस्थ असतील, गावकरी असतील, यांच्याकडूनच गोळा केलं जातं.
हो हां, म्हणजे संपूर्ण गावातून तुम्ही गोळा करता?
संपूर्ण गावातून भाकरी गोळा केल्या जातात. आणि ह्याच्या आधी पण असं अं, दोन दोन चार चार, पण आता पण खूप लोक देतात.
वाचक्यावरून गावात
आता गावात पुष्कळ दिंडी आहेत, दोनशे ते अडीचशे अडीचशे दिंडी आहेत आमच्या गावात.
हा, तुमच्या हा मी गावामध्ये रोज एक एक
हो, अडीचशे. परंतु आम्ही ह्या दिंडीचं दिंडीविषयी आमचं महत्त्व चांगलं आहे, ह्या दिंडीविषयी आमचं प्रेम आहे.
म्हणजे मंदिरात तुम्ही हां,
आणि महाराजांचं पण आमचं
आता तीनशे एकसष्ट वर्ष तुमचं आता नाते संबंध आहे, त्यामुळे ते
परमेश्वर महाराजांचा आमचं बी संबंध आहे. त्या गावातली सगळी कामं महाराजांनीच केले.
हां
ते प्रत्येक मंदिराचा कळस, प्राणप्रतिष्ठा विठ्ठल रुक्माईची, बजरंग बलीची तिथं प्राणप्रतिष्ठा, अ, गणपतीचा कळस, सगळी कामं महाराजांनीच केलेली आहेत.
हो हां प्रतिष्ठा हां महाराजांनीच
आम्ही महाराजांना विचारशिवाय काहीच काम करत नाही.
काहीच काम करणार नाही, नाही तर ते तर आहेच.
आणि
पण तुमचं खरं गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की मी एवढ्या पालखी घेऊन तुम्ही संपूर्ण सगळ्या पालख्यांचं हे ते सगळं नियोजन करता, त्यामुळे तुमचं म्हणजे खरंच तुमचा धन्यवाद मानले पाहिजे.
आम्ही भाग्यवान समजतो, आम्हाला सेवा करायला मिळते.
तुम्ही भाग्यवान आज एवढे वारकरी तुमच्या गावात येऊन जातात,
कारण ही तुकोबा जवळजवळ साडेतीनशे वर्ष, तीनशे साठ वर्ष म्हणजे ही तुकोबारायाच्या काळापासून दिंडी आहे. ही काय आता आता म्हणजे बाबा ही काल निघाली ना असं काय नाही, मग त्यामुळे आमची सेवा खूप असते.
दिंडी आहे आणि हो, धन्यवाद साहेब.
हां.
हा हा, साहेब आपलं नाव काय म्हणले?
नवनाथ विष्णू पाटील.
अं, पाटील, तुम्ही तरुण कार्यकर्ते दिसता तुम्ही.
हा, तरुण कार्यकर्ता. हा,
नाही नाही, असे तरुण कार्यकर्ते म्हणजे प्रत्येक गावात आहे, आम्हाला भेट.
नाही नाही, आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबापासून आम्ही चालू वारी ही तुमची ती दिंडी ह्याची स- सेवा करताना आपल्याला खूप अभिमान वाटतो.
हो, हां
ही तीनशे एकसष्टावी वर्षे आहे.
आहे. आणि तुमचे खापर पंचोबा आजोबा यांनी हे कार्य केलं, त्यामुळं तुमचं ते भाग्य तुम्हाला लागलं बघा.
हां, त्याच्यामुळे आम्हाला हा आमचं भाग्य आहे.
ते हे एक विशेष आहे.
हां,
आज तीनशे एकसष्ट वर्षाची परंपरा आहे, म्हणजे फार मोठी परंपरा आहे.
परंपरा आहे आणि आपल्या पालखीचा मान आहे वा ह्याला गोपाळ काल्याला.
हां,
हा, गोपाळ, हां, आपल्या पताका दाखवल्याशिवाय गोपाल काल्याचं हेच होऊ शकत नाही.
गोपाल गाड्याचा आपल्या पालखीचा मान आहे तिथं नाही, तिथं का कालाच होऊ होऊ शकत नाही.
तिथलं मानाचं, हां, एवढी मानाची दिंडी आपली आहे, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो.
हं.
आपल्या दिंडी आल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं. वर्ष हां
आणि असंच, हां बोला बोला. हां, असंच आपलं म्हणजे तुमची परंपरा आहे ही कायमची टिकून राहणार आहे. आणि कारण तुमचे संस्कारच आज तीन चार पिढ्यापासून तुमचे संस्कारच आहे संपूर्ण.
राहणार आहे. आमच्या महाराज कालच बोलत बोलत बोलून गेले की आई वडिलांचं जे हे असतं मुलांना, हां, पुण्य ते आम्ही मुलं पण हे करतोय.
आणि हां, भाग्य पुण्याई हां करतोय आणि तुमची मुलं पण करतील, कारण ही परंपरा चालू आहे. आता रात्री आम्ही एक ठिकाणी मुक्कामी होतो, तर त्यांच्या घरात सुद्धा तुमच्या अशी परंपरा आहे, ते त्यांच्या घरात संपूर्ण लोक माळकरी आहेत आणि भजन करतात, कोण कीर्तन करतात, आणि संपूर्ण असे ते शिक्षक आहेत बघा ते तुमच्या.
हां हां हां, गाडगे सर, गाडगे सर, गाडगे सर आमच्याच गाव.
हां, गाडगे सर, तर त्यांच्याकडे रात्री आम्ही मुक्कामी होतो बघा, पण ते त्यांच्या घरात संपूर्ण वा माळकरी माणसं आहेत, कीर्तनकार आहे.
हम्म. हां, सांप्रदायिक.
लहान मुलगा आहे बघा दहा वर्ष, तो गायनकार आहे.
हां हां, केला केला. हम्म.
म्हणजे त्याचं रात्री मी पेटी वगैरे त्याचं पाहिलं, पण खरं उत्कृष्ट असं संस्कार आहेत बघा.
हां, पकवाज पेटे. हां, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां, धन्यवाद. हे बघा निंबराज महाराजाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते हे ना नाना लोखंडे बघा. तर हे आपल्याला गावकऱ्याशी थोडा त्यांच्याशी चर्चा आपल्याला सांगत आहे, माहिती घेत आहेत. हां बोला नाना.
आ, काल दिनांक तेरा रोजी शनिवारी पाच वाजता अकोले गावामध्ये आगमन होत असताना अकोले गावचे जे ग्रामस्थ आहे, सर्व वारकरी वगैरे, सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन व सर्व वारकरी आणि सर्व ग्रामस्थांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं आमच्या निंबराज महाराज देव देवस्थानचं स्वागत करत पालखी सोहळ्याचं अत्यंत चांगलं, अगदी फटाक्याची आतिषबाजी असेल, टाळ मृदुंग असेल, आल्यानंतर पा सर्वप्रथम म्हणजे गणपती अकोल्यामध्ये चहा हे वैशिष्ट्य आहे. सायंकाळी अत्यंत चांगल्या पद्धतीचा दुधाचा चहा, त्याचप्रमाणे रात्री जेवण अत्यंत गावकरी जेवण देतात इथं, असं वैयक्तिक कोणाचं जेवण नसतं. ज्वारीची भाकर असेल, आमटी असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीचं जेवण देऊन रात्री हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज यांचं कीर्तन झालं आणि झोपण्याची आंघोळीची अत्यंत काळजी हे ग्रामस्थ घेतात, प्रत्येक वारकऱ्याची काळजी घेत असतात. सकाळी सुधील पहाटे पाच वाजता चहा, म्हशीच्या दुधाचा चहा, अजून साधारण मी म्हणतो पन्नास टक्के चहा शिल्लक राहिलेला आहे वारकऱ्यांसाठी पिण्यासाठी. अत्यंत हिरारीने इथले सर्व ग्रामस्थ स्वागत करीत असतात. आमच्या पालखी सोहळ्याचे अध्यक्ष चंद्रकांत चंद्रकांत काका दंडवते, हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज आणि आपल्या पालखी सोहळ्यातले सर्व वारकऱ्यातर्फे अकोला ग्रामस्थांना लाख लाख शुभेच्छा, धन्यवाद. असाच त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
हां बोला, काय नाव काय म्हणले आपलं?
नामदेव गाडगे.
हां बोला.
हां बोला.
काय बोलत नाही. झाले झाले.
जाऊ.
हे बघा, हे गणपती अकोलेचे बघा, हे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत बघा. नाव काय म्हणलं आपलं?
अशोक गणपतराव पाटील.
पाटील. हां, तर तुम्ही आता गेल्या वर्षी पण आपली भेट झाली होती, आपली मुलाखत झाली होती.
तीनशे हो झाले.
तर रात्री पण तुम्हाला भेटण्याची प्रयत्न केला पण तुम्ही काय भेटू शकले नाही. तर सांगा पालखीविषयी थोडी माहिती.
हे तीनशे एकसष्ट वर्षापासून जुनी दिंडी आहे आणि ही दिंडी पूर्वीपासून का कधी अर्ध्या भाकरीवर गेली तरी त्यांनी पै गाव बदललं नाही.
अजून हां, हो, नाही नाही बदल.
आज आमचे सगळ्याचे दिवस आशीर्वादानं, निंबराज महाराजाच्या आशीर्वादानं चांगले दिवस आले.
हे हे तुमचीच पुण्य आहे गावाला, तुमची पुण्य आहे गावाला म्हणून ही परंपरा चालू आहे.
हां, महाराजाची पुण्य
पुण्य आहे नाही नाही पण पहिली गोष्ट म्हणजे तुमची पुण्य आहे की तुम्ही इथं सर्व व्यवस्था करता म्हणून. आपलं नाव काय म्हणले?
नंदराम जनार्दन पाटील.
हां, तुम्ही पण जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, तुम्ही पण हे तरुण वर्गाला तुम्ही पण मार्ग मार्गदर्शन करता.
बरोबर आहे.
तर हे चांगल्या प्रकारे तुम्ही सुद्धा म्हणजे भाग घेऊन तुम्ही दिंडीचं स्वागत करता, व्यवस्थित प्रतिष्ठान करता. धन्यवाद.
आणि दिंडीवर श्रद्धा आलं या गावाच्या.
गावाची श्रद्धा आहे म्हणून तर तीनशे एकसष्ट वर्ष पालखी इथं येते ना.
आता आज सध्या गावात
श्रद्धा आहे तुमची, श्रद्धा आहे पालखींची पण श्रद्धा आहे, त्यामुळे पालखी इथं येते. तुमचं नाव काय म्हणले?
करंजुले
का आमचं ठीक आहे. हां, धन्यवाद. हां हां झालं, धन्यवाद धन्यवाद.
वारकरी घ्या बरं, एवढी वारकरी घ्या.
नाही हां बोला.
बोला ना, तुम्हाला आनंद कसा वाटतो ते बोला.
हां बस. हां, हे बघा आमच्या पालखीबरोबरचे वारकरी आहेत बघा. नाव काय तुमचं?
करंजुले लक्ष्मण संभाजी.
हां, संभाजी. बघा, तुम्हाला ह्या गावाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला म्हणजे अनुभव काय आहे तुमचे?
खूप आदर प्रेम आणि खूप सेवा करणारी ग्रामस्थ मंडळी, सर्व काही अशी सेवा देणारी मंडळी.
हां हां, सेवा देणारी मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत आणि तरुण वर्ग पण त्यांच्या पा पावलावर पाऊल देऊन चालले आहेत.
हो.
त्यामुळे ही दिंडी अखंड चालू राहील असं मला पण वाटतं.
हो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. हे बघा, आता गणपती अकोल्यावरनं पालखीचा प्रस्थान होत आहे बघा. आता आधी सुंदर अशा प्रकारे प्रस्थान होत आहे. गावकरी पण प्रस्थानासाठी सर्व हजर आहेत बघा. आणि आता पालखी पुढील मुक्कामी परिंते या ठिकाणी जाणार आहे बघा. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
तुमच्या हाताकडे आम्ही जातो बघितलं ना.
नाही बघितलं.
आम्हाला पुन्हा तर माऊली म्हणलं की काय आता म्हणलं असंच झालंय आम्ही.
हम्म.
चला चला.
रात्री गडबडीत होतो आम्ही पण गडबड.
रात्री बी नाही, सकाळी बी मग हाताकडे बघायचा विषय नाही.
पीतांबर कासे कसला, पीत पीतांबर कासे कसला. पीतांबर काटे कना निळा सावळा कंगावरी, कना निळा सावळा कंगावरी, पीत पीतांबर कासे कसला, पीत पीतांबर कासे कसला. कना निळा सावळा कंगावरी, निळा सावळा कंदावरी, पीत पीतांबर काटे. थांबा जरा, अजय डोरे थांबा थोडं. पीत पीतांबर काटे कसला. हा कुंकुमाचे परितळवे तळहात, कुंकुमाचे परितळवे तळहात, आ कुंकुमाचे परितळवे तळहात, आ कुंकुमाचे परितळवे तळहात, आ कुंकुमाचे परितळवे तळहात.
जय हरी जय जय हरी जय हरी जय हरी.
महाराज चंद्र भाग्यता आयच्या लिंबराज चंद्र भाग्यटिया देखिला दृष्टी तुका माने, देखिला दृष्टी तुका माने, पीत पीतांबर कासे कसला, पीत पीतांबर कासे
हे पहा, गावकऱ्यांनी नारळ दिला बघा महाराजांना.
देखिला तुका माने, देखिला दृष्टी तुका माने, पीतांबर कासे कसला. निळा सावळा कंगवा.
महाराज येतो. या मग.
चला, आता पालखीचं प्रस्थान झाले. गावकऱ्यांनी पालखी वाटा लावली बघा आणि आता पालखी पुढील मार्गास अ, जात आहे बघा. आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.